देवेंद्र फडणवीस हे किंचणारे नेते सतत आरडाओडा करून बोलणे अत्यंत बोरिंग पद्धतीने भाषण करणे महाराष्ट्राच्या राजकारणाला कीड लावणारे देवेंद्र फडणवीस आणि आज जे शिवाजी महाराजांचं नाव घेणारे डुक्कळ फुटकळ अशा स्वरूपाचे लोक आलेले आहेत जे जनतेचा पैसा आपल्या राजकीय पक्षाच्या प्रचारासाठी केवळ वापरतात त्यांना आपण आता विरोध केला पाहिजे मी यांना काहीतरी फालतू असा शब्द वापरतो तर लगेच पाळीव काही जण लोक माझ्या अंगावर आले परंतु हा माणूस त्याच लायकीच महाराष्ट्राच्या संस्कृती प्रधान सुसंस्कृत आणि नम्र राजकारणाला ज्या नम्री माणसांनी ग्रहण लावलेला आहे ते देवेंद्र फडणवीस गुवाहाटी मध्ये ज्या हॉटेल मध्ये थांबले होते वरच्या मजल्यावर काही एअर होस्टेसेस राहत होत्या त्या हॉटेल मधल्या लिफ्ट मध्ये एअर होस्टेसच्या छातीवर चा हात कोणी एअर होस्टेसचा विनयभंग करण्याचा आणि लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न आपण पाहत आहात जनक्रांती क्रांती वार्ता जनतेच्या क्रांतीसाठी बुलंदा आवाज जनक्रांती क्रांती वार्ता बनोची सभा ही धाराशिव येथे पार पडली या सभेला असंख्य लोक आले होते या सभेत ॲडवोकेट आसिम सरोदे यांनी शिंदे आणि फडणवीस यांच्याविषयी अनेक गौप्यस्फोट केले देवेंद्र फडणवीस याने महाराष्ट्राला खीड लावली अत्यंत फालतू आणि टुकार हा नेता आहे शिंदे हे गुवाहाटीला गेले होते तेव्हा त्यांच्या आमदारांनी एअर होस्टेजचा विनयभंग केला होता पण ती बातमी बाहेर आली नाही फडणवीस हा किंच आणि फालतू बोलणारा गृहमंत्री आहे असा जोरदार हल्ला बोल आसिम सरोदे यांनी फडणवीस आणि शिंदेवर केला इलेक्शन कमिशन कशाही पद्धतीने वागेल अशा पद्धतीचे लोक नेमून इलेक्शन कमिशन सुद्धा आपल्या ताब्यात त्यांनी घेतलेलं आहे आणि म्हणून निर्णय येताना आपण पाहतो की इलेक्शन कमिशन सांगतात की हे शिवसेनेचा धनुष्यबाण एकनाथ शिंदे शिवसेना पक्ष एकनाथ शिंदेला आणि तशाच पद्धतीने शरद पवार साहेबांनी स्थापन केले पक्ष अजितदादांना घड्याळ अजितदादांना आता ते घड्याळ चाललं पाहिजे सेल से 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 कुठे त्याच्यामध्ये बॅटरी नाही आणि म्हणून आता अजितदादांना सगळीकडे जाऊन विनंती करावं लागते की मला तुम्ही जर निवडून दिलं नाही तर मी निवडणुकीला उभं राहणार भावनांना तुम्ही काही आव्हान करू नका अशा पद्धतीने अजितदादा आता रडलीला आलेले आहेत इतक्या लवकरच कारण की बेमानीनी पक्ष हिसकावून घेणे ही पद्धत जी रूढ होत आहे ती रूढ करण्यामध्ये ज्या ज्या लोकांचा सहभाग आहे ते सगळेजण संविधानाचे दोषी आहेत असं माझं स्पष्ट मत देवेंद्र फडणवीस हे किंचणारे नेते सतत आडावडा करून बोलणे अत्यंत बोरिंग पद्धतीने भाषण करणे काही त्याच्यामध्ये सफ्टन्स नसलेल्या पद्धतीने आरोप सतत करत राहणे अशा देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राने डोक्यावर घेतले एक काळ होता पण आज त्यांच्या लक्षात महाराष्ट्राच्या प्रधान सुसंस्कृत आणि नम्र राजकारणाला ज्या नम्री माणसांनी ग्रहण लावलेला आहे ते आहेत देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या राजकारणाला कीड लावणारे देवेंद्र फडणवीस आणि त्यांना साथ देणारे गुंड गुंडप्रतीचे लोक यांना महाराष्ट्र माफ करणार नाही अशी परिस्थिती आता मोठी ताकदवान पद्धतीने उभी राहिलेली नरेंद्र मोदींनी नुकतीच एक सभा घेतली यवतमाळला त्या सभेसाठी त्यांनी खर्च केला जवळपास साडे तेरा कोटी रुपये साडे तेरा कोटी रुपये खर्च करून जी सभा त्यांनी घेतली जी नंतर माहिती काढली असता असं समजते की साधारणतः पन्नास कोटी रुपयाचा खर्च आलेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने ओळख या महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेने समजून घेतलं पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराज जाणता राजा का होते कारण जनतेचा पैसा जनतेसाठीच खर्च करायचा एका पैशालाही हात लावायचा नाही याच्याबद्दल कटाक्ष शिवाजी महाराजांचा होता आणि आज जे शिवाजी महाराजांचं नाव घेणारे टुकर फुटकळ अशा स्वरूपाचे लोक आलेले आहेत जे जनतेचा पैसा आपल्या राजकीय पक्षाच्या प्रचारासाठी केवळ वापरतात त्यांना आपण आता विरोध केला पाहिजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहित असताना सांगितलं की राजकीय पक्षांच्या माध्यमातून लोकशाही चालेल अप्रत्यक्ष लोकशाहीचा प्रयोग आपण केलेला आहे इनडायरेक्ट डेमोक्रेसीचा की हे लोक आपले प्रतिनिधी म्हणून तिथे बसतील आणि जनताच राजा राहील कारण की भारतीय संविधान लोकांनी लोकांप्रती लिहून लोकांनाच रपण केलेलं आहे आणि म्हणून लोकच महत्वाचे आहे बीजेपी जो घोडाबाजा भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये सुरू केलेला विशेषतः याला कारण आहे की चारसो पार असं जरी यांची घोषणा असली तरी हे आतून घाबरलेले आहेत यांचं सरकार आता येऊ शकणार नाही हे यांना माहीत झालेलं आहे बिहार कर्नाटक पश्चिम बंगाल आणि महाराष्ट्रावर यांचं लक्ष आहे आणि लक्ष याच्यासाठी आहे की इथले प्रादेशिक पक्ष स्ट्रॉंग आहेत या चारही राज्यांमधले आणि म्हणून काँग्रेससह प्रादेशिक पक्ष जिथे स्ट्राँग आहेत तिथे यांनी प्रादेशिक पक्ष फोडण्यावर जास्त भर दिलेला आहे आणि म्हणून आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात प्रादेशिक पक्ष म्हणून स्ट्रॉंग असलेली शिवसेना यांनी पहिले फोडली त्यानंतर यांनी लक्ष दिलं राष्ट्रवादीकडे आणि राष्ट्रवादी यांनी फोडली जशा जशा निवडणुका जवळ येतील दिसेल की अनेक राजकीय पक्ष फोडले जात आहेत हा बीजेपी द्वारे जो घोडा बाजार झालेला आहे शिवसेना फुट असताना एकनाथ शिंदे काही आमदारांना घेऊन पळून गेले गुवाहाटीला मी आपल्याला एक अत्यंत महत्वाची माहिती म्हणून सांगतो आहे जी माहिती पुढे आलेली नाही आतापर्यंत गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये एक आमदार पळून गेले आठ किलोमीटर गेल्यावर त्यांना पडून आणण्यात आलं त्यांना त्या गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये प्रचंड मारहाण करण्यात आली त्यानंतर आणखी एका आमदाराला मारहाण करण्यात आली त्या दोन आमदारांना कोणी मारहाण केली हा प्रश्न पत्रकारांसाठी शोधावा त्यांनी गुवाहाटीमध्ये ज्या हॉटेलमध्ये थांबले होते तेव्हा कोणालाही इतर ग्राहकांना इतर कस्टमरला तिथे परवानगी नव्हती परंतु स्पाइस जेट आणि इंडिगो या दोन एअर पलेंनी आपले काही बुक केलेले होते आधीपासून त्यांच्याशी त्याचा ते वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट झालेला होता जिथे वरच्या मजल्यावर काही एअर होस्टेसज राहत होत्या माझा प्रश्न आहे की त्या हॉटेल मधल्या लिफ्ट मध्ये एअर होस्टेसच्या छातीवर हात कोणीले एअर होस्टेसचा विनयभंग करण्याचा आणि लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न कोणाला महाराष्टानी शोधला यांचं खरं चारित्र्य आपल्या समोर दारूश नशे झिंगत असलेले हे नेते आज जरी मोठ्या मोठ्या मंत्रीपदावर बसले असले तरी पैशाचा खेळ आता महाराष्ट्रात चालू द्यायचा सत या प्रश्ना आपण या दोन प्रश्नांची जर आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न केला तर आज ज्या हे बसले त्या खुर्च्या बस आल्याशिवाय राहणार नाही मी आपल्याला ईडीचा वापर यांनी सतत सातत्याने बेकार पद्धती केलेला अत्यंत वाईट पद्धतीने निर्दयी पद्धतीने ईडीचा वापर केला आहे कन्व्हिक्शन रेट आपण तो प्रत्येक सभेमध्ये सांगत असतो झिरो पॉईंट झिरो फाईव्ह पर्सेंट एवढाच कन्विक्षण रेट ईडीच्या केसेस आहे मी तर आपल्या ईडीच्या केसेसच्या अनेक उदाहरणं देऊ शकेन काही केसेस मी स्वतः तळलेल्या असल्यामुळे सीबीआयच्या पंच्याण्णव टक्के केसेस या केवळ विरोधी पक्ष नेत्यांवर झालेल्या आहेत जी यंत्रणा मिळेल त्याचा दबाव निर्माण करून यांनी राजकारण जे निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे ते नाचलेलं राजकारण आणि त्याचे बळी महाराष्ट्रातले दोन मी सांगतो अनेक जण आहेत अनिल देशमुख ज्यांच्यावर शंभर कोटी रुपयाच्या भ्रष्टाचाराचा आरोप झाला जेलमध्ये ठेवण्यात आला आणि जेव्हा सिद्धच झालं नाही काही आणि कोर्टामध्ये शेवट शेवटी मुद्दा आला की काहीतरी पुरावा द्या यांच्याबद्दलचा यांनी भ्रष्टाचार केल्याचा तेव्हा सांगितलं की काहीतरी एक हजार कोटीचाच आपलं वन पॉइंट सेव्हन्टी फाय कोटीचाच घोटाळा आहे त्याची तरी माहिती द्या असं सांगितल्यावर त्याची सुद्धा माहिती देण्यात आली आणि शेवटी अनिल देशमुखांना जामीन मिळाला दुसऱ्या आहेत शिवसेनेचे संजय राऊत अशाच पद्धतीने केस टाकण्यात आली त्यांना जेलमध्ये टांबण्यात आलं आणि नंतर काही दिवसांनी त्यांचा जाम झाला काही महिन्यांनी जाम झाला राज्यपालांनी राजकारण करण्याचा जो प्रक महाराष्ट्रामध्ये भगतसिंग कोश्यारी या अत्यंत उद्धट माणसाने आणलेला आहे तो आता सगळीकडे प्रचलित होत आहे कदाचित भगतसिंग कोश्यारीला यांनी सांगूनच पाठवलं होतं की असंच उद्धट राजकारण लोकशाही विरोधी संविधानाचा अपमान करणारं रा राजकारण करायचं शिवसेनेच त्या जनता न्यायालयामध्ये मी यांना काहीतरी फालतू असा शब्द वापरला तर लगेच पाळीव काही जण लोक माझ्या अंगावर आले फालतू हा शब्द गव्हर्नर बद्दल कसा वापरला शब्द चांगला वापरून सुद्धा मी बोलू शकतो त्या दिवशी कदाचित उत्साहाच्या भरात मी बोललो असेल परंतु हा माणूस त्याच लायकीचा आहे भगतसिंग कोश्यारी यांनी महात्मा फुलेबद्दल अनुद्गार काढले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल चुकीचे वक्तव्य केले आणि तरी त्याचे पाठखण करणारे जे महाराष्ट्रातलं भाजप सरकार आहे त्याच्यावर आपण आक्षेपच घ्यायचा नाही ज्या पद्धतीने यांनी राज्यपालांचा वापर करून राजकारण करण्याचा प्रयत्न केलेला आहे हा आपल्या लक्षात आला पाहिजे एवढंच मला जनतेसमोर मांडायचं आहे मोदींच्या नावावर निवडणूक लढवणे हाच आता यांच्यासाठी शापणार आहे मी आपल्याला सांगतो जेवढा तीन हजार कोटी रुपयाचा यांनी जाहिरातीवर नरेंद्र मोदींचा खर्च केलेला आहे अजूनही नरेंद्र मोदींच्या चेहऱ्यावर ते निवडणूक लढू इच्छितात लोक आता नरेंद्र मोदींचा चेहरा आणि ते अमित शहाचं तोतडं होऊन कंटाळलेले आहेत यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हायरल मराठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला